रामकृष्ण हरी मंडळी, मी Swati Narale या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओसोबत आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मी आता चार वाजता चार वाजलेत, आता चार वाजता मी कामावरून घरी येते. मी घरी आल्यानंतर मला काय काय काम असतं हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. तर मला काय काय काम असतं आपण बघूया. या तुम्ही बघू शकता इकडे, तुम्ही इकडं बघू शकता माझ्या पाठीमागं माझं किचन आहे आणि किचनवरती बघा तुम्ही बघू शकता इकडं माझी सगळी भांडी तशीच आहे. सकाळी मी सकाळी लवकर सात वाजता कामाला जाते, त्याच्यामुळं माझी भांडी तशीच आहेत. तर मी आल्या आल्या पहिलं फ्रेश झाले आणि नंतर व्हिडिओला स- सुरुवात केली. आता फ्रेश झाल्यानंतर मी बघा आता इकडं भांडी घासून घेते, नंतर पुढचं रुटीन तुम्हाला शेअर करते, तुम्ही बघा.
इकडं आता मी जी ओढणी आहे ती बांधून घेते व्यवस्थित, कारण ती ओढणी जर अशी घेतली नॉर्मल तर ती भांडी घास घासताना किंवा कोणतंही काम करताना ती मध्ये मध्ये अडचण येते, म्हणून मी आता ती ओढणी व्यवस्थित बांधून घेते. बांधून घेतल्यानंतर मग ते आता भांडी घासायला सुरुवात करते. भांडी घासायला म्हणजे सकाळचं टिफिन वगैरे पण सगळे मी काढलेत, म्हणजे मी जे टिफिन घेऊन जाते तो पण टिफिन मी आल्या आल्यानंतर काढून घेते आणि तो पण घासून ठेवते भांड्यासोबतच, म्हणजे मग त्याचा वास वगैरे उद्याच्याला जर सकाळ घासायचं म्हटलं तर मग त्याचा वास येतो, परत त्याच्यामध्ये भाजी वगैरे काय घेऊन जाईल त्याचा वास येण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं मी आत्ताच टिफिन तो घासून ठेवते. सगळी भांडी वगैरे स्वच्छ घासायची. नंतर हे हा बघा तवा, तवा येतो त्याला लई रगडायला लागतो, सारख्या चपात्या केल्यामुळं तर तो तेलामुळं सारखा सारखा असा ऑइली ऑइली होतो, त्याला चांगला रगडून रगडून धुवावा लागतो आहे. इकडं मी आता गॅस पुसून घेते, गॅस काही जास्त खराब नाही होत त्याच्यामुळं फक्त पुसून घेतला आहे. आणि इकडं बघा स्वच्छ आहे गॅस माझा. इकडं मग आता किचन साफ करून घेते मी. इकडे व्यवस्थित किचनवरती सगळे ते घाण काढून नंतर त्याच्यावरती साबणाचं पाणी ओतून सा स्वच्छ घासून घेतलं आणि वायपरने व्यवस्थित पाणी काढून घेते इकडं आता मी. आणि स्वच्छमध्ये व्यवस्थित सगळीकडनं पाणी काढून घेतल्यानंतर इकडं बेसिंगमध्ये पण थोडं पाणी मारून घेते स्वच्छ. हा टी शर्ट आहे माझ्या छोट्या मुलाचा, तो ठेवला आहे मी परातीखाली. इकडं भांडी मी किचनवर ठेवते, भांड्याची जाळी नसल्यामुळं. आता मी इकडं झाडून घेते व्यवस्थित स्वच्छ घर झाडून घ्यायचं.
फायनली आता घरातली भांडी घासली आणि आता झाडू मारून झालेला आहे. आता मी इकडं बघा तुम्ही बघू शकता इकडं माझ्या इथे खाली बादलीत आल्या आल्या पहिलं कपडे भिजाय घातले होते, तर दगडावरती जाऊन मी कपडे धुते. मी आता तुम्हाला तिथं गेल्यानंतरचा व्हिडिओ दाखवते.
हा दगड आहे, रफ आहे, ह्याच्यावरती मला कपडे धुवायला लय आवडतं, कारण घरातल्या फरशीवर काही कपडे नाही निघत. तर मग हे दगडावर मी सारखे कपडे धुवायला जाते, तिकडंच जात असते. या टपमध्ये मी पाणी घेतलं आहे टपामध्ये, आणि हे टपमध्ये पाणी घेऊन स्वच्छ आता कपडे इकडं पटांगणाला निघतात. आता इकडं बघा मी आता इकडं कपडे धुवायला चालू केलेलं आहे.
साबण वगैरे मी घेऊन जाते. आणि आता व्यवस्थित सगळे कपडे स्वच्छ, तिकडंच कपडे चांगले निघतात. घरामध्ये घासायचं ब्रशनी म्हणलं तर ब्रशनी काही एवढं व्यवस्थित कपडे निघत नाही, भिजाय घातले आणि काय करायचं. इकडं जशी गावाकडं दगडावरती कपडे धुतात तसंच इकडं पण हे असं दगड गावाकडं असल्यासारखंच आहे. दगडावरती रपारप आपटून वगैरे सगळे व्यवस्थित कपडे धुता येतात, असं घसरं बसते तर कपड्याला. ते ब्रशनी घासत घासून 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 काही ब्रश वाकडा होतोय पण कपडे निघत नाही ते. म्हणून ह्याच्यावरती दगडावरती कसं रप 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 चांगले स्वच्छ कपडे निघतात आणि उरकतात. महत्त्वाचं म्हणजे उरकतात. घरात ते छोट बाथरूममध्ये ते बादली ठेवायची, बसायचं आणि कपडे धुवायचे आणि ते सगळं पसारा अख्ख्या बाथरूमभर पसारा होतो. इकडं कसं मोकळ्या पाण्यात धुतल्यासारखं टब भरून पाणी घ्यायचं, एकदा धुवायला, परत दुसरं टब भरून घ्यायचं पिळायला, असं पटांगणाला कपडे धुवायला. इकडं बादलीत बादलीत म्हणलं का व्यवस्थित कपडे बी निघत नाहीत आणि काहीच नाही. इकडं आता मी सगळे माझे त्यांचे सगळे कपडे वगैरे असं धुवून टाकते. कामाचा पण ड्रेस होता तो पण व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. इकडं सगळे कपडे धुवायचे आणि इकडं कपडे धुता धुता तिथंच माझ्या मम्मीचं घर असल्यामुळं तिकडं छोटी माझी भाची वगैरे सगळे येते, त्यांना मी बघत त्यांना बोलत बोलत मी इकडं कपडे धुवून घेतले. इकडं माझा भाऊ आला आहे आणि भाऊ माझी चेष्टा करतोय, मला म्हणतो तुला व्हिडिओ बनवायचं हे झालं आहे तर आता कपडे धुताना, तर त्याला माहीत नव्हतं की मी तिथं मोबाईल ठेवला आहे म्हणून आणि कपडे धुतानाचा व्लॉग बनवते म्हणून. तर तो मला चिडवत होता तिकडं की तू आता नाही का मोबाईल घेऊन आली आणि व्लॉग मग बघतो इकडे तिकडे मोबाईल कुठं ठेवला आहे आणि व्लॉग बनवत नाही का असे कपडे, हा हाय गाईज मी कपडे धुते असं व्लॉग बनव म्हणून. तर तो मला चिडवत होता. आता मी हसले खूप त्याच्या बोलण्याला, खूप गमती करतो तो, छोटा आहे माझ्यापेक्षा. तिथंच असतं माझ्या मम्मीचं घर माझ्या जवळच असल्यामुळं काही तिकडं जाते कपडे धुवायला.
इकडं आल्यानंतर ही आहे माझी भाची छोटीशी. तू इथं काय लावलं? इथं हे काय लावलंय?
लिपस्टिक.
लिपस्टिक
लिपस्टिक.
लिपस्टिक. बघा ती अजून बोबड बोलती छोटीशी. फायनली मी कपडे धुवून आता माझ्या घरीकडे घराकडे आली. आता मम्मी तिथून अर्धे कपडे तिथेच टाकले आणि अर्धे छोटे म्हणजे सॉक्स रुमाल वगैरे ते घरी घेऊन आले, तिथे खिडकीमध्ये टाकता येतात मला. हे मागं बघू शकतो तुम्ही मंदिर आहे जे मी तुम्हाला पहिल्या ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे वाघजाई मातेचं. ठीक आहे, फायनली आता मी घरी पोचली आहे. हे बघा माझं रूम लॉक लावून जावं लागते पाठीमागं जायचं म्हणल्यानंतर. फायनली मी आता घरी आली आहे आणि आता थोडा वेळ मी आराम करणार आहे आणि आराम केल्यानंतर मग रात्रीचं एक थोड्या वेळाने स्वयंपाकाची तयारी करून स्वयंपाक बनवणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर ब्लॉग अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.